नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज केरन तंत्रज्ञान वापर केलेल्या कांदा रोपाच्या प्लॉटवर आलेलो आहे आणि या प्लॉटला बीज प्रक्रियेपासून केरन तंत्रज्ञान वापर केलेला आहे. त्या शेतकरी मित्रांना काय अनुभव आला तो आपण बघू आणि रोप बी बघू. नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
सोमनाथ काशीनाथ आव्हाड, मुक्काम पोस्ट ओणे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपण हे जे रोप टाकलेलं आहे या रोपाला सुरुवातीपासून केरन टेक्नॉलॉजी वापरलेली आहे, बरोबर?
हो.
कशा प्रकारे वापर केला होता?
प्रथमतः बीज प्रक्रिया करताना अ, हे ऑनिटॉन एक किलोला अ, मी चार किलो रोप टाकलेलं आहे, तर त्याला तीनशे मिली चोळून ऑनिटॉन चोळलेलं आहे त्याला.
हां, ऑनिटॉन बरं.
आणि
आणि रॅपिडॉन बी वापरलं होतं का बियाण्याला?
हो, रॅपिडॉनसुद्धा वापरलेलं होतं.
बरं, त्याचा काय अनुभव काय आला आपल्याला माझा?
अ,
म्हणजे उगवण क्षमता कशी झाली?
उगवण क्षमता एकदम बेस्ट झालेली आहे, कुठलीही मर झालेली नाही.
बरं, त्याच्यानंतर तुम्ही फवारणी घेतली होती ना?
हो.
फवारणी घेऊन किती दिवस झाले?
फवारणी घेऊन पंधरा दिवस झालेले.
बरं, मग आता सध्या फार प्रॉब्लेम आहे रोपांना डम्पिंगचा, बरोबर?
हो.
आपल्याकडं किती प्रमाणात डम्पिंग दिसते का काही?
अजिबात नाही, कुठंच झालेलं नाही.
बरोबर.
हो.
आणि याच्या व्यतिरिक्त आपण कोणत्या पिकांना केरन तंत्रज्ञान वापर केलेला आहे पूर्वी?
ऊसाला केलेलं आहे.
बरं, आपण हे केरन तंत्रज्ञान वापरून समाधानी आहे का?
हो, हंड्रेड पर्सेंट समाधानी आहे.
इतर शेतकरी मित्रांना काय सल्ला देऊ शकता तुम्ही?
इतर शेतकरी मित्रांनी अ, हे केरॉन कंपनीचे ऑनिटॉन, लॅमिऑन आणि रॅपिडॉन ह्या हे जे औषधं आहेत हे कांदा पिकाला बीज प्रक्रियेपासून तर अ, का अ, कांदा लागवडीच्या नंतर पण याचा वापर केला पाहिजे, जेणेकरून आपल्या उत्पन्नामध्ये भर पडेल आणि अ, जे रासायनिक खतं आपल्याला मोठ्या प्रमाणात लागतात ते पण वाचतील आणि तुमच्या उत्पादनामध्ये चांगल्या प्रकारे भर निघेल अशी मला हंड्रेड पर्सेंट आशा वाटते बा.
बरं, आज मला वाटतं तारीख किती आहे आज?
आज तारीख दोन डिसेंबर दोन हजार चोवीस.
बरोबर.
हो.
आपण या रोपावर इथं जे लसूण आणि थोडीशी भाजी टाकलेली, कोथिंबीर त्याच्यात, बरोबर ना?
हो हो.
त्याला बी फवारणी केलेली आहे, बरोबर?
हो, ते बघा कसं झालं, ते बघा ना कसं झालं एकदम.
त्याला कशी काळोखी आहे?
अं, कोथिंबीर बघा आणि अं, ती भाजी बघा.
एक नंबर काळोखी, बरोबर?
हम्म.
तुम्ही केरन तंत्रज्ञान वापरून समाधानी आहात का?
मग समाधानी आहे, इतरांनी पण वापरलं पाहिजे असं मला वाटतं.
ओके, धन्यवाद.